नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पुणे येथील मोरेश्वर सभागृहात येथे बैठकीत पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संजयजी भोकरे साहेब यांच्यासह प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे, राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे साहेब, प्रदेश अध्यक्ष सिद्धांत भोकरे यांच्यासह खानदेशी विभागीय कार्याध्यक्ष अब्राज मिश्रा, उत्तर महाराष्ट्र संघटक विनोद कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रमुख पदे अधिकाऱ्यांना निवृत्तीपत्र, पुष्पगुच्छ व साईबाबाची मूर्ती भेट देऊन सन्मानित करण्यात आला व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा राज्य उपाध्यक्ष किशोरजी रायसाकडा यांची निवड करण्यात आली. तसेच उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्षपदी भुवनेश दुसाने यांची निवड करण्यात आली, तर उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्षपदी राकेश सुतार यांची निवृत्ती करण्यात आली. तसेच हा कार्यक्रम पूर्णपणे येथे संपन्न झाला.
कोणाचा चुकून राहिला असेल तो देखील सन्मान या ठिकाणी पायक अली सय्यद यांचा देखील या ठिकाणी सत्कार होतोय. त्यानंतर.